संयुक्त राष्ट्रसंघाने शाश्वत विकासासाठी जागतिक परिवर्तन कार्यक्रम दोन हजार तीस जाहीर केला असून सर्वांना सोबत घेऊन चला हा जागतिक कार्यक्रमाचा भाग गाभा आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने सतरा शाश्वत विकास ध्येय आणि त्या अंतर्गत एकशे एकोणसत्तर लक्ष्ये जाहीर केली असून त्यांची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सोळापासून भारतात सुरू करण्यात आलेली आहे. भारत सरकारच्या पंचायत राज विभागाने शाश्वत विकासाच्या ध्येयांच्या स्थानिकीकरणासाठी शाश्वत विकासाच्या ध्येयाचे नऊ संकल्प संकल्पनेमध्ये रूपांतर केले असून त्या अनुषंगाने ग्रामीण विकासासाठी शासनाचे विविध विभाग का मार्गक्रमण करीत आहेत. ग्रामीण विकास महाराष्ट्राच्या विकासामध्ये पंचायत राज संस्थांचे मोठे योगदान असून त्रिस्तरीय पंचायत राज संस्थेमार्फत ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करणे हे मुख्य ध्येय आहे. राज्यातील विकासांच्या बहुतांश योजना या पंचायत राज संस्थेमार्फत राबवल्या जातात. त्या अनुषंगाने ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांना त्यांच्या कामगिरीनुसार प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढवणे आवश्यक आहे. ग्रामविकास विभाग व शासनाच्या इतर विभागाच्या विविध योजना जिल्हा परिषदेमार्फत राबवल्या जातात. सदर योजनांची प्रभावी व जलद गतीने अंमलबजावणी करून त्यांचा लाभ ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचविणे, यातून ग्रामीण भागाच्या लोकांचे जीवनमान उंचावणे, ग्रामपंचायतीमध्ये लोकसहभागाची चळवळ निर्माण करणे आणि ग्रामीण नागरिकांना सुलभ रीतीने सेवा देणे, महाराष्ट्रातील थोर संत परंपरेचा सहभाग घेणे, आरोग्य, शिक्षण, उपजीविका, सामाजिक न्याय या मुख्य क्षेत्रामध्ये ग्रामपंचायतीचा सहभाग वाढवून पंचायत राज संस्था गतिमान करणे या संकल्पनेतून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राज्य शासनाने जाहीर केले आहे. सदर अभियानाचे मुख्य घटक सात असून त्याच्यामध्ये सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध, स्वच्छ आणि हरित गाव निर्माण करणे, मनरेगा आणि इतर योजनांचे अभिसरण करणे, गाव पातळीवरील ज्या संस्था आहेत त्यांचं सक्षमीकरण करणे, उपजीविका विकास व सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोक चळवळ निर्माण करणे. सदर अभियानाचा कालावधी.